नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील श्री चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना नणदी या साखर कारखान्याच्या दूषित पाणी व राखेमुळे नणदी परिसर प्रदूषणाच्या विळख्यात सापडला आहे. ही समस्या अनेक वर्षापासून असून देखील कारखाना व्यवस्थापन आणि आजपर्यंत यावर कायमस्वरूपी कोणताही तोडगा काढला नाही. तसेच मोलाशीचे पाणी उघड्यावर सोडल्यामुळे परिसरातील विहिरी व बोर यांचे पाणी प्रदूषित झाले आहे. त्यामुळे कारखाना परिसरात राहणाऱ्या लोकांना पिण्याचे पाणी तसेच जनावरांना पाण्याची समस्या निर्माण झाली असून कारखान्याने तात्पुरते पाणी पुरवण्याचे नियोजन केले असून त्यामध्ये अनियमितपणा आहे. तसेच कारखान्याच्या बॉयलरमधून येणाऱ्या राखेच्या कणामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून जनावरांच्या चाऱ्यावर पडलेल्या राखेचे कण जनावरांच्या पोटात गेल्यामुळे जनावरांना अनेक आजार होऊ लागले आहेत. तसेच परिसरातील नागरिकांना डोळ्याचे व घशाचे आजार निर्माण झाले आहेत. त्यासाठी नागरिकांनी नणदी ग्रामपंचायतच्या वतीने कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांना लेखी निवेदन देत त्यांची दखल 1-2 दिवसात घेतली नाही व प्रदूषण थांबले नाही तर तीव्र आंदोलन उभारू असा इशारा देण्यात आला आहे. यावर बोलताना अध्यक्ष कोरे यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना बोलावून प्रदूषण थांबवण्यासाठी यंत्रणा राबवण्याचे आदेश दिले. यावेळी बोलताना माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार व ग्रामपंचायत PDO Kumar Dang यांनी बोलताना सांगितले की येत्या काही दिवसात कारखान्यातून होणारे पाणी व राखेचे प्रदूषण थांबवले नाही तर ग्रामस्थांकडून तीव्र प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा कारखाना व्यवस्थापनाला देण्यात आला. यावेळी नणदी ग्रामपंचायत अधिकारी कुमार डंग, नणदी तालुका पंचायत समिती पंचायत माजी सदस्य मल्लू हवालदार, कुमार पुजारी, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब सुरनवर, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णाप्पा रावळ केदारी, बंडा नायकवडी, कांतेश नाईक, नागेश सुळे, गणेश रावळू केदारी, संतोष खोत, अमित थोरात, विनायक संत इत्यादीसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. नणदी प्रतिनिधी संपतराव थोरात.
ಏನ ನಾಳೆ ಈಗ ನಾವು ನಮ್ಮ ಆಫೀಸರ್ ಕರೆಗೆ ಹಚ್ಚೀವಿ. ಏನಾಗಿತ್ತು ನೋಡಿ, USB ಸ್ವಲ್ಪ ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಇದ್ದರೆ ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಮಾಡಿಸ್ಕೊಡ್ತೀವಿ.
ಓಕೆ.
ಹ್ಞೂ.
ಇವತ್ತ ಈ ನಮ್ಮ ನಂದಿ ಗ್ರಾಮ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಶ್ರೀ ಚಿದಾನಂದ ಕೋರೆಯವರ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ, ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಯಿಂದ ಸಾಕಷ್ಟು ಹಾನಿಕಾರಕವಾಗಿ ಧೂಳು ಬರ್ತಾ ಇತ್ತು. ನಂದಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ನಂದಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ತೊಂದರೆ ಆಗೈತೆ. ಅದರಿಂದ ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿ ದನಕರುಗಳಿಗೆ ನೀರಾಗಲಿ ಅಥವಾ ಇನ್ನಿತರ ಯಾವುದೇ ತೆರನಾಗಿ ಸಾಕಷ್ಟು ನೋವು ಆಕೈತು. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಇವತ್ತು ಏನು ಮಾಡಿದ್ವಿ, ಎಲ್ಲ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ವತಿಯಿಂದ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಜೊತೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಈ ಶುಗರ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಜೊತೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಏನು ಮಾಡಿದ್ರೆ ಒಂದು ಅರ್ಜಿಯನ್ನು ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಆ ಮನವಿಗೆ ಅವ್ರು ಸರಿಯಾಗಿ ಸ್ಪಂದಿಸಿದಾರೆ. ಇನ್ನು 2 ದಿವಸದಲ್ಲಿ ಆ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಬಗೆಹರಿಸಿ ಈ ಮಾಲಿನ್ಯವನ್ನು ತಡೆಗಟ್ಟಿ ತಮಗೆ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರೆ ತಿಳ್ಕೊಂಡು ಹೇಳಿದಾರೆ. ಆ ಒಂದು ವಿಷಯವಾಗಿ ನಾವು ಅವರ ಮಾತಿಗೆ ಬೆಲೆ ಕೊಟ್ಟು ಬಂದುಬಿಟ್ಟಿವ. ಅಕಸ್ಮಾತಾಗಿ ಅವ್ರು ಇನ್ನೂ ಕೂಡ ಸ್ಪಂದಿಸಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದು ಮುಂದಿನ ಉಗ್ರ ಹೋರಾಟವನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಮುಂದಾಗಿದ್ದಾರೆ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಸವಿಸ್ತಾರವಾಗಿ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಪರವಾಗಿ ಇವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ.
ಹಾಗಾಗಿ.
आज या ठिकाणी चिदानंद बसप्रभू कोरे या कारखान्याच्या वतीनं आम्ही सर्व नणदी ग्रामस्थ या कारखान्याच्या दूषित राख, सगळा धुळा जास्तीत जास्त नणदी गावावर पाण्याची टंचाई, पाणी वेळेवर देत नाहीत, त्यासाठी आम्ही ग्रामस्थ सगळे नणदीतले सर्व कार्यकर्ते ग्रामस्थ आम्ही येऊन श्रीमान्य चेअरमन मल्लूअण्णा कोरे यांच्याकडे मनवी दिलेलं आहे, MD साहेबांच्याकडे मनवी दिलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे लवकरात लवकर ह्याचे पूर्तता करून आम्ही हे करतो म्हणून. जर त्यांनी ह्याचे हे केलं नाही त्याचं पुढचा विचार म्हणजे ग्रामस्थ आम्ही सर्वजण मिळून त्याचा पुढचा आंदोलन आम्ही करायला येणार आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.